नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. वाघाने मारल्याची बातमी मिळताच आमदार नाना पटोले संतापले. तत्काळ पोहोचले मृतकाच्या घरी, अंत्ययात्रेत झाले सामील. साकोली विधानसभा क्षेत्राच्या लाखांदूर तालुक्यातील खैरीपट येथील डाकराम देशमुख या युवा शेतकऱ्याची पट्टेदार वाघाने शिकार केल्याप्रकरणी आमदार नाना पटोले अधिकच संतापले. मृत्यूची बातमी मिळताच आमदार नाना पटोले यांनी खैरीपट येथे पोहोचून मृतकाच्या घरी अंत्यदर्शन घेत कुटुंबियाची सांत्वना केली. थेट अंत्ययात्रेत ट्रॅक्टर चालवून सहभागी झाले. अग्निसंस्कार होईपर्यंत थांबून आपल्या शोकसंवेदना व्यक्त केल्या. यावेळी डोळ्यासमोर एका युवा शेतकऱ्याची वाघाने हत्या केल्याचे पाहून आमदार नाना पटोले यांनी जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरून वाघाला तत्काळ जेरबंद करावा अशा सूचना केल्या. गेल्या 1-1.5 महिन्यापासून लाखांदूर तालुक्यातील चौरास भागात पट्टेदार वाघांनी धुमाकूळ माजविला आहे. चुलबंद व वैनगंगा नदी खोऱ्यात या पट्टेदार वाघांची भ्रमंती नेहमीच सुरू असल्याने या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतकऱ्यांनी वारंवार वन विभाग लाखांदूर यांना वाघाचे बंदोबस्त करण्याची मागणी केली, मात्र वनाधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याने अखेर एका युवा शेतकऱ्याचा बळी गेला आहे. आमदार नाना पटोले यांनी सदर घटनेची गांभीर्याने दखल घेतली असून निष्काळजी करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचे म्हटले. तर जिल्हाधिकारी भंडारा यांच्याशी चर्चा करताना धानाची शेती विद्युतवर अवलंबून असल्याने शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करावा तसेच वाघाचा बंदोबस्त करावा अशा सूचना केल्या. दरम्यान वन विभागातर्फे मृतक डाकराम देशमुख यांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयाचा धनादेश तर 50,000 रुपये नगदी स्वरूपात देण्यात आले, तर 15 लाख रुपये बँकेत फिक्स डिपॉझिट करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. वाघाच्या हल्ल्यानंतर वन विभागाने वाघास जेरबंद करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. अंत्ययात्रेत आमदार नाना पटोले यांच्यासह अधिकारी, काँग्रेस कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
तुमचे पोलीसवाले तिथं मग हे नाही, महसूल पण काही नाही. इथं माणसाने जगायचं की नाही जगायचं आता? हां हो, मग 35 वर्षाचा पोरगा आमचा मारला गेला. आता गावात येऊन वाघ येतात. आता त्याला हे झाले किती दिवस, 5-6 महिन्यापासून ते वाघ फिरतात. डिपार्टमेंटला कळत नाही. म्हणजे इथं आता प्रशासन झोपलाय की सरकार झोपला, तर त्या मंत्र्याला सांगितलं मी आता असं नाही होणार ना इकडे आता. आणि या लाईनचं आम्ही सांगतो तुम्हाला लोकांना, इकडे वाघ आहे तर लाईन आम्हाला दिवसा द्या, तर तुमचे नियम इकडे तिकडे लावतात. मग काय करणार शेतकरी? घरात राहणार का त्याला घरी पोचणार आहे तुम्ही लोक? नाही, मला आता हे तातडीनं, नाही तर मी काय करणार? मी कुठं वाघच पकडत नाही ना. 4-5 वाघ आहे आणि इकडे आमच्या शेतात आणि गावात फिरतात आणि आमचं लाखांदूर कुठे जंगलच नाही आहे.
अरे हो, सगळ्यांना बोला नाही, तुम्हाला हे तातडीनं करून घ्यावं लागेल, नाही तर मला काय लागतं इथं लावायला आग? नाही, प्रशासनाचं झोपलं असेल तर अजिबात नाही चालणार.
एक महिन्यापासून दहशत आहे सर.
आता 35 वर्षाचा पोरगा गेला आमचा,
आणि त्याचं दोन मुलं आहेत सर,
त्याचा एक पोरगा लहान आहे, अपंग आहे, त्याचा हातच नाही, गरीब कुटुंब.
त्यांनी काय करायचं?
पुढे DFO कुठे गेले? हे बरोबर नाही. तुम्ही कलेक्टर साहेब, मला आता कुठल्या हालतीत हे आणि हे वाघ काय करायचं, युद्ध पातळी पकडा तुम्ही लोक. तो तुमचा कोण आहे, RFO कोण आहे इकडे?
चन्ने चन्ने.
तो आमच्या लोकांना मेसेज पाठवतो की तुम्ही ते जंगली जानवर आहेत ते तर त्यांना मोकाट फिरायला राहिलंच पाहिजे, तर गावात फिरतात का ते? तो मेसेज करतो लोकांना. हो, पण मला ते नाही ना, मी आता मंत्र्यांना सांगितलं, मंत्री पण आता वरतून बोलतात आहे, पण मूळ मुद्दा तो नाही आहे. मूळ मुद्दा कसा आहे, त्या डिपार्टमेंटच्या लोकांनी पण लोकांशी बरोबर व्यवहार करायचे ना. आणि का दिवसाचं लाईन आम्ही करणार काय लोक? मग तुम्ही लोकांनी प्रशासनाची मिटिंग घ्यायला पाहिजे मग. आणि ते काय म्हणतात तुमचं डिपार्टमेंट की तर त्याला वाघ होता तिथं माहीत आहे. आता वाघ दिसल्यावर लोक जातात का त्याच्या अंगावर?
घटना घडली का, घटना घडल्यानंतर पाहू, असं ते त्याचे उत्तर आहे.
मी आता गेल्या 4 महिन्यापासून या लोकांना सांगतो की यार बाबा वाघ आहे तुमचा, तर ते आमच्या गाई म्हशी खाऊन राहिल्या, बकऱ्या खातात आहे, माणूस खाईल त्या दिवशी उद्रेक होईल इकडे.
हा स्टेटमेंट टाकला होता का चन्ने चन्नेचा स्टेटमेंट?
याला सिरियसली घ्या तुम्ही, SP नाही तुम्ही आणि तुम्ही आणि DFO. आणि मी आता मुख्यमंत्र्यालाही सांगतो, आता मंत्र्याशी बोललोच मी, हे असं नाही चालणार अजिबात. आणि ते इलेक्ट्रिकवाल्यांना बोलवा, आम्हाला दिवसाची लाईन द्या 12 तास.
कारण की हा घात तसा.
तर त्या शेतकऱ्यांच्या हातात काय? हां, तू त्यांना मेसेज पाठवतो.
नाही दादा, ते यांचं होतं मॅस.
कोणाचा मेसेज होता, कोणाचा असो, आपल्याला ते झाले इलेक्ट्रिकवाले ते माणुसकी विसरले, तुम्ही लोक माणुसकी विसरलात.
जी दादा, तरी नाही दादा.
मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं की तो वाघाचा खरा बंदोबस्त, माणूस खाल्ला, आता 35 वर्षाचा गेला ना तो, त्याचे लहान लहान पोरं, तोही अपंग.
हो हो, त्याच्या माझ्या पोराचा हात तुटून जातो.
मग आता काय, तुम्हाला सांगून सुद्धा तुम्ही लोक ऐकत नसाल तर कसं होईल?
दादा, माझं पूर्ण परिपूर्ण आता विचार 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 विचारा दादा, मी इथल्या लोकांची मी हो दादा, तेच विषय तोच आहे ना.
अरे कुठं होता परिपूर्ण? अरे हे एकच वाघ नाही आहे, एक वाघ थोडी आहे इथं.
आपण एकाला कंट्रोल करायला गेलो तर दुसऱ्याचा प्रॉब्लेम होतो.
याला कंट्रोल करायचा अधिकार आपला जवळ आहे का? काही आहे का मशीन त्याला?
आपण
याला पकडण्याशिवाय आणि इकडून याला शिफ्ट करणं दुसरा एकच पर्याय आपल्याजवळ आहे.
जी जी
गावात तुमचे वाघ फिरतात आहे, आपलं काम आहे ना त्यांना उचलून येणं, आपल्या डिपार्टमेंटचं काम आहे.
दादा, तसं प्रस्ताव बी तयार झाला.
हो, प्रस्ताव झाला म्हणजे याला काय?
पण ते असं आता माझ्या हातात नाही दादा की बस पकडून घ्यावं घ्यावं.
मी आता मंत्र्याला सांगितलेलं आहे, तर त्याला मला याची एक ओंकारी लावा.
जी जी. जी.